शहराचा मध्य भाग जर का जागा आहे सगळी टेक्नॉलॉजी आहे म्हणजे शहरात कुठल्याही कोपऱ्यात बाहेर जायचं म्हटलं तर सीसीटीव्ही कॅमेरे आहेत आरोपीचं फुटेज आहे नाव माहिती आहे गाव माहिती आहे मोबाईल नंबर माहिती आहे तरी सुद्धा तो ट्रेस आउट होत नाही याचाच अर्थ पुणे पोलिसांना मोबाईलच्या व्हॉट्सअपवर आजही स्थानिक आमदार शिरूरचे माऊली खडके यांचा फोटो डीपी म्हणून जळकतोय आमचा थेट आरोपच आहे हा आरोपी एका राजकीय पक्षाचा कार्यकर्ता आहे किंवा आमदाराशी निगडीत आहे होणंच हा आरोपी पकडला जात नाही आणि म्हणून पुणे पोलिसांना या ठिकाणी एक चित्र निर्माण करावं लागतं की आरोपी पकडल्या गेला तर आम्ही त्याला एक लाख रुपये दे देऊ आणि त्याच्या पलीकडं पन्नास तासामध्ये तो नका ह्या सगळ्या जी काय टेक्नॉलॉजी आहे सीसीटीव्ही कॅमेरे किंवा जी पी आर एस वगैरे याच्या नाकाव टिचून तो नका या ठिकाणी फरार आहे याचाच अर्थ पुणे पोलीस महाराष्ट्र पोलीस त्याला पाठीशी घालते असा आमचा थेट आरोप आहे कुठल्या पक्षाचा ठिकाणी आता माऊली कटके हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार आहेत हवेली शिरूरचे आमदार आहेत त्याचा स्टेटस किंवा त्यांचं नका एक प्रोफाईलवर आज नका त्या आमदारांबरोबर फोटो असेल याचाच अर्थ आमदारांनी या ठिकाणी पुढे येऊन कबुली जबाब द्यावा होय त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या महिलेवर बलात्कार केलेला आहे आणि त्याच्यामुळेच तो आरोपी पकडला जात आहे माझा कार्य करतच नाही तो असं आहे की माऊली कटकेंनी आता या ठिकाणी ते नाकारलं जरी असलं तरी त्या आरोपींनी एक त्यांचा स्टेटस का ठेवला आहे प्रोफाईल काय ठेवलं आहे याचं सुद्धा त्यांनी एकदा ना काय इथे येऊन स्पष्टीकरण द्यावं ना मी एक लाख रुपयाची जाहीर केलं आहे नाही निश्चित म्हणजे पुणे शहरासारख्या म्हणजे हे जर ग्रामीण खेड्यात घडलं असतं जंगलात घडलं असतं त्या ठिकाणी टेक्नॉलॉजी नाही पुणे पोलीस म्हणजे पोलिसांकडं तर समजू शकलो असो पण पुणे हे एकूणच नाही का आय टी हब आहे पुण्यात तसं म्हणजे एस टी का ह्या ज्या ठिकाणी या स्वारगेट घडलं आहे तिथून सगळे सी सी टी व्ही कॅमेऱ्यांचं जाळं अख्ख्या शहरवर आरोपीला रोडला जायचं असेल नगर रोडला जायचं असेल मुंबई रोडला जायचं असेल सोलापूर रोडला जायचं असेल तर तो किमान तीस किलोमीटर इथून नका ह्या सगळ्या कॅमेऱ्याच्या का जाळ्यामध्ये अडकू शकतो तसा असताना आरोपी सापडत नाही याचाच अर्थ हे पुणे पोलिसांचं अपयश आहे आणि त्याच्या पलीकडे जाऊन त्यांना एक लाख रुपयाचं बक्षीस जाहीर करावं लागतं याचाच अर्थ देवेंद्रजी फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री म्हणून गृहमंत्री म्हणून आणि पुणे पोलीस हे सगळे एकत्रितरित्या या सगळ्या आरोपीला पकडण्यामध्ये त्याला ट्रेसआउट करण्यामध्ये अपयश ठरत आहेत याचा हा कबुली जबाब आहे असं मला वाटतं